नमस्कार, मी Jyotsna Mavle, as a empowering life coach, healer and counsellor. बऱ्याच वेळेला असं होतं पालकांना, आपण मुलांच्या मागे लागतो एखादी गोष्ट करायसाठी आणि ती मुलं नाही करत. फॉर एक्झाम्पल, लिहिणं असेल, बुक्सचं वाचन म्हणजे रीडिंग करणं असेल, एखादा गेम खेळणं असेल, एखादं ड्रॉइंग करणं असेल, बरंच काही असेल. जर तुम्हाला असं वाटतंय की आपल्या मुलांनी ती गोष्ट करावी आणि ते रेडी नाही आहेत करायला, तर मी तुम्हाला आज एक टीप देते. ती म्हणजे ती गोष्ट तुम्हाला करायची आहे ॲटलिस्ट 2 to 7 डेजसाठी आणि बघा, मे बी कधीतरी इमिडिएटली ते बघतील आणि म्हणतील, मम्मी पप्पा तुम्ही काय करताय, मला पण तुमच्याबरोबर करायचं आहे, माझं पण रायटिंग आहे कंप्लीट करायचं आहे, मला पण रीडिंग करायचं आहे, मला पण स्टोरी बुक्स वाचायचे, मला पण खेळायचं आहे, अजून बरंच काही. म्हणजे मला थोडक्यात इथे हे सांगायचं आहे, जर आपल्याला वाटतंय आपल्या मुलांनी ही गोष्ट करावी तर ती आपण आधी करायला हवी आणि मग बघा त्यांची आवड आपोआप निर्माण होईल. कारण असं आहे, मुलं आपल्याला बघून ग्रो होतात, आपल्याकडे बघत असतात आपण काय करतोय. चला तर मग ही टीप यूज करून बघा आणि केल्यानंतर तुम्हाला ज्या वेळेला त्यांचा फीडबॅक मिळेल पॉझिटिव्ह किंवा तुम्हाला चेंजेस दिसतील, मॅजिक दिसेल तुमच्या आणि तुमच्या पाल्यांच्या जीवनात, तर मला कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. आणि विसरू नका, रोज 2 वेळा तुमच्या पाल्याला घट्ट मिठी मारायला, ती पण 30 सेकंडसाठी. आणि सांगा, बाळा रे तू मला खूप आवडतो, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. करून बघा आणि मला सांगा काय काय मॅजिक होतं. Thank you.